माधवनगर अहिल्यानगर बायपास रस्त्याच्या कडेचा कचरा डेपोमुळे त्या भागात आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना त्रास होत असून भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत आहे. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना या भटक्या कुत्र्यांचा त्रास होत आहे. याची दखल ग्रामपंचायतीने घेऊन यावर उपाययोजना कराव्यात असे निवेदन माधवनगर ग्रामपंचायतीचे सदस्य मिलिंद पाटील यांनी ग्रामविकास अधिकारी चव्हाण आणि ग्रामपंचायतीच्या सरपंच अंजू तोरो यांना दिले. जोपर्यंत कचरा डेपोचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत ग्रामपंचायत कार्यालयात खुर्चीवर न बसता जमिनीवर बसेन असा इशारा मिलिंद पाटील यांनी निवेदनातून दिल्याप्रमाणे तहकूब ग्रामसभेमध्ये मिलिंद पाटील यांनी खुर्चीवर न बसता जमिनीवर बसून ग्रामपंचायतीच्या कारभाराचा निषेध व्यक्त केला. ग्रामपंचायत सदस्यांच्या या निषेधापासूनच तहकूब ग्रामसभेला सुरुवात झाली. सध्या माधवनगर आणि वाडी वस्तीमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. हा ठेका अन्वी कन्स्ट्रक्शनने घेतला असून सध्या सुरू असणारे हे काम मनमानी पद्धतीने निकृष्ट दर्जाचे आणि दिरंगाईने सुरू असल्याबाबत स्थानिक नागरिकांनी ग्रामपंचायत सदस्यांच्या तक्रारी आहेत. काम योग्य पद्धतीने आणि लवकरात लवकर व्हावे याबाबत चर्चा करण्यासाठी अन्वी कन्स्ट्रक्शनचे प्रमुख ठेकेदारास तहकूब ग्रामसभेत बोलवण्यात आले. मात्र अन्वी कन्स्ट्रक्शनच्या प्रमुख ठेकेदाराने ग्रामसभेत उपस्थित न राहता माधवनगर ग्रामपंचायतीला ठेंगा दाखवलाय. तर पुन्हा चर्चेसाठी अन्वी कन्स्ट्रक्शनच्या प्रमुख ठेकेदारास 10 जून रोजी ग्रामपंचायत कार्यालयात बोलवण्यात आले आहे. या तहकूब ग्रामसभेचे वैशिष्ट्य म्हणजे कधीच ग्रामसभेला उपस्थित न राहणारे तरुण व्यापारी वर्ग जो मोठ्या संख्येने तहकूब ग्रामसभेत उपस्थित झाले होते. उपस्थित व्यापारी वर्गाने समाजाचे कार्यक्रम घेण्यासाठी खुल्या भूखंड कशा पद्धतीने मिळवता येईल याची चौकशी करत खुला भूखंडची तोंडी मागणी सरपंच अंजू तोरो यांच्याकडे केली आहे.